तर Manoj Jarange पाटील हे अंतरवाली सराटीकडे रवाना होत आहेत, थेट जाऊया.
घ्या हळू घ्या. अ, चल चल चल, घे ना पुढे, घे ना तू. अरे पुढे घे ना,
Manoj Jarange पाटील हे आता अंतरवाली सराटीकडे रवाना होत आहेत, ही आपण दृश्य पाहतोय.
चाल ना भाई, फ्रेम दिलेली, ये ना, ये ना, समोर ये ना, मला माहिती तू आहे
Manoj Jarange पाटलांची बुलेटवारी आपल्याला बघायला मिळते.
चल. थांब थांब थांब.
Manoj Jarange पाटलांची बुलेट स्वारी आपण पुढारी न्यूजवरती पाहतोय. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी गौरव साळी. गौरव, Manoj Jarange पाटील हे आता अंतरवाली सराटीकडे रवाना होत आहेत, काय काय नेमक्या घटना घडत आहेत?
खरं आहे अमित, Manoj Jarange पाटील आज पाच महिन्यानंतर आपल्या घराला जात आहेत. Manoj Jarange पाटलांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी शपथ घेतली होती, जर मी आरक्षण घेऊन आलो तरच मी आपल्या घराचा उंबरठा ओलांडेल आणि आपली ती शपथ आज खरी करतायत जरांगे पाटील आणि आज जरांगे पाटील आपल्या घराला चाललेले आहेत. पाच महिन्यानंतर जरांगे पाटील आपल्या घराचा उंबरठा ओलांडणार आहेत. दरम्यान जरांगे पाटील आता सध्या अंतरवाली सराटीतून आपल्या घरी अंकुशनगर महाकाळाकडे निघाले आहेत. जरांगे पाटलांनी सांगितलं की मी येताना पायी चाललो होतो, दुचाकीवर आलो होतो आणि जाताना पण मी दुचाकीवर जाणार, मी मोठा माणूस झालेलो नाहीये. त्यामुळे जरांगे पाटील आता बुलेट स्वारी करत आपल्या गावाकडे रवाना झालेले आहेत. दरम्यान मोठा जनसमुदाय जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी एकवटलेला पाहायला मिळत आहे. अमित.
गौरव, काय उत्साह बघायला मिळतोय अंतरवालीमध्ये?
जरांगे पाटील नंतर आपल्या गावाला चालले आहेत, आपल्या घरच्यांना भेटणार आहेत, कुटुंबांना भेटणार आहे. त्यामुळे एक मोठा आनंद जो आहे तो समाज बांधवांमध्ये पाहायला येत आहे. एक मराठा लाख मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशा प्रकारच्या घोषणांनी हा परिसर दणाणलेला पाहायला मिळत आहे. जरांगे पाटलांसोबत सेल्फी काढण्यासाठी हे तरुण मंडळी आहे हे मोठी गर्दी करतायत. जरांगे पाटलांच्या पाठीमागे आपण जर पाहिलं तर तरुण मंडळी देखील दुचाकी घेऊन या दुचाकी रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. अमित.
गौरव, स्वागताची काय तयारी केलेली दिसतीये?
खरं आहे, जरांगे पाटलांच्या घरी स्वागतासाठी तयारी केलेली आहे. थोड्याच वेळापूर्वी जेव्हा जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून निघाले तेव्हा काही महिलांनी जरांगे पाटलांचं औक्षण केलं, त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या घरी देखील स्वागताची तयारी केलेली आहे. जरांगे पाटलांचं औक्षण करणार आहे, त्यानंतर जरांगे पाटलांचं स्वागत केलं जाईल. अमित.
गौरव, आपण पाहिलं होतं Manoj Jarange पाटील हे काहीसे भावूक झाले होते जेव्हा ते मुंबईकडे रवाना होते त्यावेळेला. आता ते पुन्हा एकदा अंतरवालीमध्ये येत आहेत, तर नागरिकांमध्ये काय प्रतिक्रिया येत आहेत?
खरं आहे अमित, काल जरांगे पाटील आपला दौरा संपून काल रात्री उशिरा अंतरवाली सराटीत दाखल झाले आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते एकवीस तारखेला आपल्या घरी जाणार होते. मात्र काल त्यांचा नियोजित दौरा होता, त्यामुळे त्यांना उशीर झाला आणि आज जरांगे पाटील आपल्या घरी चालले आहेत. दरम्यान जरांगे पाटील जेव्हा मुंबई वारीसाठी निघाले होते तेव्हा जरांगे पाटील भावूक झाले होते, त्यांचं कुटुंब देखील भावूक झालं होतं. स्वाभाविक आहे, कारण जरांगे पाटील गेले साडेचार पाच महिने झाले घराचा उंबरठा त्यांनी ओलांडलेला आहे आणि जोपर्यंत समाजाच्या प्रश्न आम्ही सोडत नाही तोपर्यंत मी घरी येणार नाही, असं जरांगे पाटलांनी आपल्या भाषणात वारंवार सांगितलेलं आहे. पण त्याच अनुषंगाने आता जरांगे पाटील आपली जी शपथ आहे ती पूर्ण केलेली आहे जरांगे पाटलांनी आणि जरांगे पाटील आता आपल्या घरी चाललेले आहेत. दरम्यान एक उत्साह, एक आनंद इथे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यांच्या घरचं कुटुंबीय देखील यासाठी उत्साहित आहे की जरांगे पाटील पाच महिन्यानंतर आपल्या घरी येणार आहेत. आपण जरांगे जरांगे पाटलांची जी मुलं आहेत हे वाट बघताय की आपण जरांगे पाटलांसोबत आपल्या वडिलांसोबत कशा मनमोकळ्या गप्पा मारू. पाच महिन्यांचा प्रवास आहे. जरांगे पाटलांसोबत जो दुरी निर्माण झाली होती ती आता आज पूर्ण होणार आहे. अमित.
नक्कीच गौरव, खरं तर मोठा उत्साह आपल्याला बघायला मिळतो. आपण दृश्यांमध्ये सुद्धा बघतोय Manoj Jarange पाटील हे बुलेटवरून आपल्याला अंतरवालीमध्ये येताना दिसत आहेत. मोठ्या संख्येने यावेळेला मराठा समाज सुद्धा आपल्याला तिकडे उपस्थित दिसतोय. बाईक रॅली आपल्याला बघायला मिळते. मोठ्या संख्येने आपल्याला मराठा आंदोलक, मराठा कार्यकर्ते यावेळेला बघायला मिळत आहेत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी गौरव.